ठाकरेंचा डंका दिल्लीपर्यंत, शिवसेना मनसेने मिळवला ऐतिहासिक विजय. जय महाराष्ट्र मित्रांनो. राजकारणाच्या रणधुमाळीतून सध्या एक मोठी बातमी समोर आली आहे, जी संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेत आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav Thackeray आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा भगवा पुन्हा एकदा बुलंद झाला आहे आणि भाजप शिंदे गटाला धक्का देणारा विजय ठाकरेंच्या गोटात जमा झाला आहे. युती अजून औपचारिकरित्या जाहीर झालेली नसताना सुद्धा दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित ताकद दाखवत 19 पैकी सर्व 19 जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. mumbai ते दिल्ली असा हा राजकीय झंझावात ठरला असून भाजपा आणि शिंदे गटाच्या नेत्यांच्या चिंतेत भर पडली आहे. मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी नवा अध्याय. संपूर्ण महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून एकच चर्चा होती, uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का? या प्रश्नाचं उत्तर जनतेनेच दिलं. 5 जुलैला मराठी भाषेच्या अधिकारासाठी आयोजित आंदोलनानं सरकारलाच हादरवून टाकलं. हिंदी सक्ती विरोधातील या आंदोलनामुळे सरकारला GR मागे घ्यावा लागला आणि हे ठरलं ठाकरे बंधूंचं पहिलं यश. भविष्यातील निवडणुकांसाठी नवा फॉर्म्युला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये ही जोडी एकत्र आली तर भाजपा शिंदे अजित पवार त्रिकुटाची झोप उडण्याची पूर्ण शक्यता आहे. कारण सत्तेचा आधार नसताना कार्यकर्त्यांच्या जोरावर व जनतेच्या पाठिंब्याने शिवसेना आणि मनसेने मिळवलेला विजय ही खूप मोठी लिटमस टेस्ट ठरली आहे. या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण रेल्वे कामगार सेना आणि शिवसेना रेल्वे कामगार सेनेने संयुक्तपणे जोरदार कामगिरी करत 19 पैकी 19 जागांवर विजय मिळवला. अरविंद सावंत यांच्या नेतृत्वात झालेला हा विजय म्हणजे दोन्ही पक्षांच्या कार्यक्षम संघटनात्मक क्षमतेचं प्रतीक ठरलं आहे. भाजपाच्या गोटात चिंता वाढली. या यशामुळं ठाकरे बंधू जर आगामी mumbai, नाशिक, ठाणे, पुणे महानगरपालिका निवडणुकांत एकत्र आले तर भाजपासाठी मोठं आव्हान उभं राहील. uddhav Thackeray यांचं राज्यभर असलेलं लोकप्रिय नेतृत्व आणि Raj Thackeray यांची तेजस्वी वक्तृत्वशैली ही दोन्ही भाजपाला नाकी नऊ आणू शकते. मनसे जरी याआधी स्वतंत्रपणे फारशा यशस्वी ठरली नसली तरी mumbai मध्ये त्यांचा कार्यकर्ता वर्ग मजबूत आहे. दुसरीकडे uddhav Thackeray यांचं शाखा जाळं आणि जनतेतील विश्वास अजूनही कायम आहे. हे दोघं एकत्र आल्यावर त्यांचा प्रभाव बहुतेक ठिकाणी निर्णायक ठरू शकतो. राजकारणात नव्या पर्वाची सुरुवात. हा विजय म्हणजे केवळ एक यशस्वी प्रयोग नाही, तर एक नवा अध्याय सुरू होण्याची नांदी आहे. शिवसेना आणि मनसे युती अधिकृत झालीच तर भाजपाच्या योजनांना मोठा धक्का बसू शकतो आणि mumbai महानगरपालिका पुन्हा एकदा भगव्या झेंड्याखाली येऊ शकते. तुमचं मत काय मित्रांनो? तुम्हाला काय वाटतं? ठाकरे बंधू जर एकत्र आले तर येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर स्थानिक निवडणुकांमध्येही असाच दणदणीत विजय मिळू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्ही ठाकरेंचे समर्थक असाल तर ठाकरे बंधू असं कमेंट करून आपला पाठिंबा नोंदवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.